नमस्कार मंडळी, मी अल्केश लाड. आज आम्ही पेरणी चालू केलेली आहे. पेरणीचा दिवस आहे. नांगर नसल्यामुळे तो कुदलून घेतलेला आहे मी अगोदरच. पाऊस पडल्यामुळे ते भुसभुशीत झाले माती आणि आता पिकावाने ते परत एकदा नांगरून पेरणी आता चालू होईल. आणि आम्ही आता दोघेजण मिळून शेती करतोय. मुंबई गाव, गाव मुंबई असा आमचा प्रवास आहे. 18 वर्षाने हा शेत परत आम्ही करण्याचा निर्णय घेतला. आजोबा करायचे, तो काळ जरा वेगळा होता. आता पण जरा आमची फिलिंग जरा चांगली आहे. तर आता नारळ देऊन आम्ही आता सुरुवात करणार आहोत. देवाला नारळ दिल्याशिवाय कुठला काम होत नाही हे आपल्याला माहीत आहे. आणि आता वडील आणि काका पण येत आहेत, त्यांच्यासोबत शेतीची कामं आता चालू होतील. उन्हाळ्यातच पाऊस जास्त पडला आहे, त्याच्यामुळे लवकर पेरणी चालू करतोय. रोहिणी पण आता 4 दिवस अगोदर निघाल्या आहे. तो मुहूर्त चांगला असतो असे जुनी लोकं सांगतात, त्यांचं ऐकून आता हा चालू करतोय शेतीचं काम.
तशी नाही भेटणार बाबा. हे उलटी तशी पेटवतात तशी.
आणि आमचे बाबा बोलतात बिडी पेटवतात तशी पेटवा. पेटलेली आहे आमच्या अल्केश.
आत्ता मूर्ती का तिकडे गवात आहे तिकडे.
तो कुठली?
तिथं कुदलायलाच लागेल. ते का? बा हात भात करतायस पण पाल्याला बसावं लागेल, कारण हे कोंबड्या सगळे काही दाणा ठेवणार नाही. हे आणि ते माकड आहे ते आमच्या नंतर भात आहे. हे कोंबड्या इथे जाम. म्हणजे दाणा ठेवून देणार नाही.
हे आमचे अल्केशचे पप्पा.
भात काय कोंबड्यासाठी हे कवडे चिमण्या ते ठाम बसून राहावं लागेल तुला. ती बघ काचच कुत्रे आली.
हा माणसा.
ये रवी.
हे अजून एक काका आले आमचे.
भात करतो.
हो, त्यासाठी काय मेन त्या कोंबड्यांचंच मोठा आहे.
बा माझं जोगीची पद्माची आणि देवा भैरी हा अशोक लाडाचा पोरगा आज आज पेरणी बुडाली होती तर त्यांनी दिसवला त्याला दिसवलं थकते गेले.
तांदूळ दे.
पण भात त्याचा आपला चांगला रुजून दे आणि जिकडे तिकडे जाते तिकडे वेस बरकत देस आणि देवा तिथे तिथे सगळं सुखाचे देवा सांभाळ सगळं हे करतो देवा.
हर हर महादेव.
महादेव.
भेरीचे चांगलं.
हा पेरेचा नारळ झाला. हे किती वर्षांतरी फुटला.
10 वर्ष, 15 वर्ष.
हा, हे ह्याच्या का हो.
10-15 वर्ष आले.
नाही, 18 वर्ष.
हा मग.
काय म्हणतोय?
नांगरणी चालू झाले. पिकाऊ आणि कुदल्याने माझे वडील आणि आर्यन भाई, तो पण नवीन जनरेशनचा पोरगा, पण त्याला पण आवड आहे. आणि सोबत रवी काका, दत्त्या काका पण आलेत पेरणीसाठी. त्यांना पण शेतीची आवड आहे, पण एकट्याने शेती होत नाही. सगळ्यांनी मिळून केली तर शेती नक्की होते. सध्या कोकणात रायगड जिल्ह्यात भाताचं कोठार म्हणायचं रायगड जिल्ह्याला, पण आता सध्या ते बंद झालं आहे. दत्त्या काका पेरणीसाठी पण जास्त उत्सुक आहेत. सध्याची परिस्थिती पाहिली तर सध्या रेशनिंगचे तांदूळ आपल्याला घ्यावे लागतात. त्याच्यामुळे आपण जर स्वतः शेती केली तर ते तांदूळ आपल्यालाच होतील वापरायला, तो एक आपला फायदा असतो. त्याच्यामुळे मी आता ही शेती करायचं ठरवलं. कोकणचा निसर्ग, अथांग समुद्र हे फक्त पाहण्यापुरतं नाही ठेवायचं आपल्याला. कोकण जर वाचवायचं असेल तर शेती करावी लागणार आणि जमिनी न विकता त्याच्यातून काय उत्पन्न येईल हे लक्षात घेता ते आपल्याला करायला पाहिजे. आज मी पहिल्यांदा पेरणी करतोय, खूप भारी वाटतंय. ते म्हणतात ना, शेतीशिवाय या जगाला दुसरा पर्याय नाही. शेती टिकली तरच माणूस जगेल, नाहीतर सगळं संपेल. पेरणी झाली पूर्ण आणि आता सगळे हे आमचे काका, दत्त्या काका, रवी काका आणि आर्यन भाई.
काला झालोय.
हा 18 वर्षाने शेत लावलेलं आहे, त्याची आता पेरणी झाली, सुरुवात तर झाली. आणि सगळ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा.